वळसंग पोलीस ठाणे येथे शांतता समिती पोलीस पाटील तसेच गावातील गणेश मंडळ प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली बैठकीत प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांनी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्वाचे मार्गदर्शनभर सूचना दिल्या यामध्ये प्रामुख्याने एक गाव एक गणपती पर्यावरणपूरक गणपती सांस्कृतिक गणपती पारंपरिक उत्सव असे विविध उपक्रम राबवण्यासाठी आवाहन करण्यात आले त्याचप्रमाणे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करून त्यामध्ये लेशिम पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यासाठी विशेष प्रोत्साहन देण्यात आले आहे गणेशोत्सव मंडळाचे मंडप सुसज्ज आणि लोकांना रस्त्यावर त्रास न होईल अशा प्रकारे उभारणे त्यामध्ये चोवीस तास बारेकरी नेमणे सी सी टी बसवणे असे मंडळाच्या अध्यक्षांची कर्तव्ये नेमण्यात आली आहेत यंदा शांतता आणि शिस्तबद्धतेने गणेशोत्सव पार पाडण्यासाठी सर्व नागरिक गणेश मंडळे आणि ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले उत्कृष्ट गणेशोत्सव करणाऱ्या मंडळांना विशेष गौरवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली या बैठकीत विलास यामावर उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग पळजंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील रविराज कांबळे आदी पोलीस अधिकारी उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका